तर मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये परत एकदा. तर आता सकाळचे वाजले साडेनऊ वाजताय आणि आता आपल्याला न्यायचं बैल खालती, <clears throat> म्हणजे एकच आमचा बैल आहे, तो खालती न्यायचा आहे. बघू शकता इथे बैलाचा वाडा आहे आमचा, इथं बैल असतो आमचा. आणि आता आई बोलले की दांडका घेऊन ये, तर दांडका घेऊन जाऊया. एका हातात कॅमेरा, एका हातात छत्री, जमत नाहीये. तर निघालोय. बघू शकता हा आमचा वाडा आहे आणि इथनं वरनं धरणात जे छोटं छोटं पाणी येतं इकडून येतंय, बघू शकता. आता आपण जाऊया बैलाच्या इथं तेव्हा, तोपर्यंत तुम्हाला इकडे दाखवतो. आमच्या पाचच्या साईडचा आहे, जसं चकडा बनवलेला आहे. आता बैलाच्या इथं गेल्यावर भेटूया. तर मित्रांनो, आता आपण बैलाला आणायला जाऊया. इथं खालती आहे, तिथून खालती जाऊया आपण रानात. बघू शकता काटे बिटे किती आहेत. तर आपला बैल कुठं आहे? तर बघा त्या कोपऱ्यावर आहे, तर दिसत असेल तुम्हाला, हा बघा. तर आपण त्याला घेऊन जाऊया खालती. चल चल, बघा आमचा बैल चालू जात आहे. तर खालती नाही आपण, खालती गेल्यावर भेटूया. तर बघू शकता की मी आता खालती आलोय. तिथं माझा बैल आहे बघा, दिसत नसेल. हा बघा इथं बैल आहे आणि हा बघा इथं ह्या आहे. माझेच व्हिडिओ बघतोय बघा, व्हिडिओ बघतोय. हा पण मोठा झाला की यूट्यूब चॅनल खोलेल, बघू शकता. इकडे असं रान आहे. तर मी इथं खालती आलोय, बघू शकता की इकडे असा रस्ता जातो.
इकडे इथं आमचा रस्ता आमचा आमच्या गावाचा. आणि बघा इथं फुलपाखरू उडतं दिसत असेल तुम्हाला, गेलं ते. आणि इथं सुंदर असं फूल आलंय बघा. नंतर भेटूया, तोपर्यंत बाय. इथं मी इथं मी आलो आणि तेवढा धावत आला आणि त्याचे मासे दाखवायला सांगितले, तर बघा हे बघा इथं मासे आहेत.
त्याला काही जेवायला.
हम्म. तर नंतर भेटूया, आता थांबूया. तर हाय तिथं म्हणतो बघा, हाय वर्गात वर्गात जातोय म्हणतो, घरात जातोय. आणि इथं आपला बैल आलेला आहे कोपऱ्यावर, तर तिकडे नेऊया इकडे नेऊया. इथून कधी खालती या शेतात जर समजणार नाही तर जाऊया. हळ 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 हे बघा गेलेला आहे बस. तर रस्ता नाही तरी पण मी उतरलोय बघा. आईच्या गावात पाणी इथं जास्वंदीची फळं किती आलेले आहेत. हा तर मित्र हा तर मित्रांनो इथं बैलाला मी लावलेला आहे, बघू शकता. हळ हळ बस ते इथं लावलं. इथं माझी मम्मी आहे बघू शकता. आणि आता मी जातोय घरती, पाणी आलंय वाटतं, तर पाणी लावूया आणि परत खालती येऊया, म्हणजे टाकीत लावूया आणि खालती येऊया. आणि रिमझिम रिमझिम पाऊस पडतोय बघू शकता, दिसत नसेल हे बघा पाण्यात पडतोय तर दिसतोय बघू शकता. आवाज पण येतोय छत्रीचा. तुम्हाला ह्याच्या आधीचा व्हिडिओ बघितला असाल तुम्ही तर तुम्हाला मी इकडे दाखवलं असेल असा मोठ्या मळ्यात ते की पहिल्या करायच्या पण आता सोडलेल्या आहेत. तर आता आपण घरी जाऊया पहिलं. सगळं चिखल झाला, ते पाणी बिणी साठलंय, तर जाऊया आपण जरा. तिथे हे माझ्या काकांचं घर आहे, म्हणजे आमच्या घरात राहायचे ते खालती आले, खालती घर बांधून. दम लागतो बाबा.
तर आपण जाऊया आता घरी. घरी गेल्यावर भेटूया, तोपर्यंत बाय. तर मित्रांनो मी आलेलो आहे घरी, बघू शकता. आणि हे पाणी आलेलं आहे, पाऊस पडतोय, तर बघू शकता. वाटतं पाणी पडतंय आतमध्ये, आवाज येतोय, बघूया तरी पण. पडतंय पाणी, तुम्हाला दिसत नसेल, हे बघा पडतंय पाणी. तर थोडंसंच भरायचं आहे, आपल्याला घरात सोडायचं आहे, घरातल्या टाकीत. तोपर्यंत मग आमचं घर वाटतं दाखवूया. तर इकडं आहे आमचा वाडा, म्हणजे बघू शकता वाडाच आहे आमचा इकडं. आणि इकडे हे आमची बाग छोटीशीच आहे. हे नारळ बिरल आहे बघा, नारळ आहे, लिंबीन आहे, ही छोटी एक नारळ आहे, परत ती एक काजू आहे बघू शकता. ही वाली, ही वाली ही दिसत नसेल, ही वाली ही रातांबी आहे. ही एक छोटी नारळ आहे, ती एक नारळ आहे. आणि ते तिथे एक मोसंबीचं झाड आहे, पेरूचं झाड आहे. हे बघा, हे पेरूचं झाड, तर मोसंबी आहे. तिकडं मोसंबी आहे, इकडं अननस आहे, सॉरी. आणि इकडं कारट्याची वेल वेल लावलेली आहे, कारल्याची इकडं आहे. रामफलीचं झाड लावलं होतं पण ते सुकलं आता, का माहित नाही. आणि तर पेरूचं झाड लावलेलं परत एक मी आला. तर जाऊया, पाऊस पडायला लागलाय, मोबाईलमध्ये पाणी गेलं तर मोबाईल बंद पडेल. तर भेटूया खाली जाताना, तोपर्यंत बाय बाय. तर मित्रांनो ब्लर का दिसतोय? हां. तर मित्रांनो आता पाणी बिणी भरून झालेलं आहे, हे दुसऱ्या टाकीत सोडलंय. आणि आता परत मी खालती जातोय, कारण का खा-, खालती मी बैल लावला आणि मम्मीला पण कामाला जायचं आहे, तर मग खालती जाऊया. आणि थोड्या वेळाने <clears throat> परत घर लवकर बैलाला परत घेऊन वरती येऊया.
तर मंथनच्या घराच्या इथे गेल्यावर भेटूया, चला. तर मंथनच्या इथं आलेलो आहे आणि बघू शकता की बैल जिथं लावलेला तिथंच आहे. बघा इथंच बैल आहे, इथंच मी लावून गेलेलो. आणि आता जाऊया मंथनच्या इथं आणि बैल घरी घेऊन जाताना तुम्हाला व्हिडिओ दाखवतो परत एकदा. तर मित्रांनो आता मी बैलाला घेऊन चाललो आहे घरी. इकडं माझ्या ती मंथन आहे, हाय कर. तर आता ह्याला घेऊन जाऊया घरी.
मोर्या चल मम्मी I.
चल चल. मच्छर जास्त झालेले आहे, डास त्याला चावतायत. जाऊ दे, चरत जाऊ दे, चरत जाऊ दे. जातोय आता घरी. चल
येस.
चल चल. तर वरती जाताना भेटूया, चला. तर आता आपण घरी आलेलो आहे, त्याला वाड्यात नेऊन बांधूया. तर माझ्या ती मंथन आलाय, पाणी पिया जाऊ द्या आधी. कुठे जातोय बघूया, वाढतच गेलाय. तर वाढत गेलेला आहे. चल तर आता ह्याला बांधूया, तर त्याला बांधूया. ए तर आपण आता बांधलेलं आहे त्याला, बांधून ठेवूया. बघू शकता इथं बांधलेलं आहे त्याला.
पाण्यात जातोय.
आणि आता दरवाजा बंद करून घेऊया.
तर व्हिडिओ झालाय मोठा आणि आपण बैलाला पण बांधलेला आणि वरून पाणी येते बघा. आणि व्हिडिओ मोठा झालेला आहे, व्हिडिओ मोठा झाला आहे म्हणून आता आपण व्हिडिओला एंड करूया.
हा नाही गेला. इथेच एंड करूया.
तर हा मला शिकवतोय कसं बोलायचं ते. तर आता एंड करूया. आणि तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा कसा वाटला व्हिडिओ आणि शेअर करा. Bye bye.